नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या 18 ऑक्टोबरला म्हणजे शनिवारी आलेली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा दिवाळी सणाचा एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, भगवान कुबेर यांचे पूजन केले जाते. धनतेरस हा देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी कोणी कितीही मागितले तरीही आपल्या घरातून या 3 वस्तू कोणालाही देऊ नका. 99% लोकांना माहीत नाही. आणि या दिवशी जर आपण आपल्या घरातील या 3 वस्तू कोणाला दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेते, घरात गरिबी आणि दरिद्रता येऊ लागते. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.